देवेंद्र fadanvis, parambirsingh, girish_mahajan, bawankule, Rawal यांनी एकाच मंचावर येऊन मुकाबला करावा, अनिल गोटेंचं आव्हान. माजी महापौर प्रदीप करपे यांच्या प्रयत्नातून क्रस्ना डायग्नोस्टिकतर्फे अवघ्या 30% दरात धुळेकरांची होणार आरोग्य तपासणी. मुख्यमंत्री शिंदे, आमदार शाहांनी धुळेकर जनतेला फसविलं, वाढीव घरपट्टी स्थगित किंवा रद्द नाहीच, रणजितराजे भोसले यांचा आरोप. आणि आझाद समाज पार्टीचे खासदार चंद्रशेखर आझाद यांची महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी पदाधिकाऱ्यांसोबत दिल्ली येथे घेतली भेट. देवेंद्र fadanvis, चंद्रशेखर bawankule, girish_mahajan, jaykumar_rawal यांच्या गैरप्रकार आणि भ्रष्टाचारांविरुद्ध मी तक्रारी केल्या हे सत्यच आहे. परंतु सिल्वर ओक किंवा अनिल देशमुखांच्या घरी परमजीत सिंगांच्या झालेल्या कथित बैठकीमध्ये मी उपस्थित होतो हे परमवीर सिंगांचे म्हणणे 100% खोटे आणि असत्य असल्याचं सांगत भगोड्या परमवीर सिंगवर विश्वास ठेवणारे दलाल आणि सुपारी बहाद्दर असल्याचा घणाघात माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. फरार आरोपी परमजीत सिंगचा भाजपाला वापर करावा लागतो, यातच सर्व आल्याचा टोला माजी आमदार गोटेंनी लगावला. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार गोटे म्हणाले की, तत्कालीन mumbai polis आयुक्त parambirsingh यांनी माझं नाव घेऊन माझ्यावर मोठी मेहरबानी केली. मी आमदार जयकुमार रावलांसह इतरांवर भ्रष्टाचारांविरुद्धच्या तक्रारी केल्या. 100% सत्यावर आणि मजबूत पुराव्यांसह या तक्रारी मी केल्या. परंतु मी सिल्वर ओक किंवा अनिल देशमुखांच्या घरी परमवीर सिंगांच्या झालेल्या कथित बैठकांना उपस्थितच नव्हतो. भगोड्या अधिकाऱ्याने केलेल्या बोगस खोट्या आरोपांवर त्यांचे किंवा भाजपाचे भ्रष्टच विश्वास ठेवू शकतात. एका फरार आरोपीला हाताशी धरून भाजपला राजकारण करावं लागतं, यामागील कारण न समजण्याइतकं महाराष्ट्राची जनता दूधखुळी राहिलेली नाही. आमदार रावल यांच्याविरुद्ध त्यांच्याच पर्यटन विभागाचे सचिव विजय गौतम आणि महाराष्ट्र पर्यटन विभागाचे व्यवस्थापकीय संचालक विजय वाघमारे यांनी तक्रारी केल्या होत्या. गैरव्यवहाराची चौकशी करण्याची तत्कालीन मुख्यमंत्र्यांकडे परवानगी मागितली. आशुतोष राठोड यांच्याकडे फक्त 5 दिवसांचा व्यवस्थापकीय संचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार असताना मे ओक्स मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला नियमबाह्य पद्धतीने वाटाघाटी करून 1 वर्षाऐवजी 5 वर्षांचा करारनामा करून दिला. हा करार 4 कोटींवरून 20 कोटींवर नेला. तत्कालीन व्यवस्थापकीय संचालक रजेवरून परत आल्यानंतर त्यांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी राठोड यांना कारणे दाखवा नोटीस बजावून त्यांच्या विभागीय चौकशीचा प्रस्ताव शासनाकडे पाठविला. परंतु शासनाने कारवाईऐवजी स्थगिती देऊन राठोड यांना वाचविण्याचं काम केलं. रावल बँक भ्रष्टाचारातील प्रकरणातील नामदार देवेंद्र फडणवीसांनी संशयित आरोपींना वाचविण्याचंच काम केलं. fadanvis हे मुख्यमंत्री असताना नागपूर शहराच्या मध्यभागातील टेकडीवरील गणपती मंदिराशेजारी कोट्यावधी रुपयांचा भूखंड नाममात्र किमतीवर तत्कालीन राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांच्या संस्थेला दिला. देवेंद्र फडणवीस, parambirsingh, girish_mahajan, bawankule, rawal यांनी एकाच मंचावर येऊन मुकाबला करावा असं आव्हानही माजी आमदार गोटेंनी या पत्रकार परिषदेत दिलं.
पासून सर्व चॅनलवर parambirsingh हे अतिवरिष्ठ polis अधिकारी, हे polis महासंचालक दर्जाचे, मनोज तुम्ही इकडे या ना, polis महासंचालक दर्जाचे parambirsingh हे सातत्याने माझ्या नावाचा उल्लेख करताय की माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नावाच्या देवेंद्र फडणवीस, girish_mahajan आणि jaykumar_rawal यांच्या विरुद्ध मी तक्रारी केल्या. त्यांनी काहीही तपास न करता सांगितलं की माझ्यावर दबाव आहे. मी तर काय दबाव आणू शकत नाही, मी माजी आमदार आहे आणि तोही विरोधी पक्षाचा आहे. तर त्यांचं म्हणणं sharad_pawar आहे, अनिल देशमुख, जयंतराव पाटील यांनी दबाव आणला. त्यांनी माझ्यावर जो आरोप केला की अनिल देशमुख यांच्या घरी आणि sharad_pawar साहेबांच्या सिल्वर ओकवर झालेल्या मीटिंगमध्ये मी होतो, ते 100% खोटं आहे. मी कुठल्याही मीटिंगला नव्हतो, पण मी तक्रारी केल्या या गोष्टी मात्र खऱ्या आहेत आणि मी सबळ पुराव्यानिशी तक्रारी केलेल्या आहेत. माझ्या ह्याच्यामध्ये निवेदनात म्हटलं आहे की मी काय हवेत गोळीबार केलेला नाही, 100% सत्यावर आधारित आणि माहितीच्या अधिकारात मिळालेल्या कागदपत्रांच्या आधारावर मी मजबूत पुराव्यानिशी तक्रारी केल्या. आता parambirsingh हाच मूळ आरोपी आहे आणि polis नेहमी सांगतात तुम्ही काही केलं नाही तर polis चौकशीला सामोरे जा ना, सांगतात की नाही. मग परमबीर सिंगाला घाबरायची काय कारण होते? ते एक वर्ष तोंड लपवत फिरले. म्हणून मी म्हटलंय माझ्या हेडिंगमध्ये की IPS दर्जाच्या पदावरील भगोड्या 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 परमबीर सिंगावर विश्वास कोणी सभ्य माणूस ठेवू शकत नाही, त्याला आणि सुपारी पात्र करू शकतात. मला बाकीच्या गोष्टींमध्ये काही जायचं नाही. अंबानीच्या घरासमोर ठेवलेले त्या नळकांड्या, भुसण्या त्या खरं प्रश्नावर होत्या की नव्हत्या, तर त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. त्या प्रकरणाशी माझं घेणं देणं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भाजपा नेते तथा धुळ्याचे माजी महापौर प्रदीप करपे यांच्या प्रयत्नातून अवघ्या 30% दरात धुळेकरांची आरोग्य तपासणी होणार आहे. dhule महापालिका आणि क्रस्ना डायग्नोस्टिक लिमिटेड यांच्या संयुक्त उपक्रमाद्वारे लोकनेते गोपीनाथ मुंडे रोगनिदान योजनेअंतर्गत डायग्नोस्टिक सेवा धुळेकरांना दिली जाणार आहे. या उपक्रमाचं लोकार्पण भारतीय स्वातंत्र्य दिनी केलं जाणार आहे. 15 ऑगस्टला सकाळी 10:30 वाजता महापालिकेच्या जुन्या इमारतीच्या आवारात हा लोकार्पण सोहळा पालकमंत्री नामदार girish_mahajan यांच्या हस्ते संपन्न होईल. अध्यक्षस्थानी माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे हे असतील. कार्यक्रमाला आमदार jaykumar_rawal, भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, क्रस्ना डायग्नोस्टिकचे चेअरमन राजेंद्र मुखा, आरोग्यदूत रामेश्वर नाईक यांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती महापौर प्रदीप करपे यांनी पत्रकार परिषदेत दिली. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात माजी महापौर प्रदीप करपे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, बबन थोरात, क्रस्ना डायग्नोस्टिकचे कपिल देशमुख यांची उपस्थिती होती. माजी महापौर प्रदीप करपे म्हणाले की, महापौर असताना महासभेत सर्वपक्षीय नगरसेवकांच्या एकमुखी अनुमोदनातून क्रस्ना डायग्नोस्टिकबाबतचा ठराव मंजूर झाला होता. dhule शहरासह जिल्ह्यातील जनतेला अल्पदरात रक्त तपासण्यांसह CT scan, X ray आदी सुविधा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने मी ठराव मांडला होता. सर्वपक्षीय नगरसेवकांमुळे तो मंजूर झाला. महापालिकेने या संस्थेला 4000 चौरस फुटाची जागा उपलब्ध करून दिली असून त्या जागेचे रेडी रेकनरनुसार दरही घेतले आहेत. अत्यल्प दरात सुविधा देणारी लॅब व्हावी हे माझं स्वप्न होतं, ते आज पूर्णत्वास येत आहे. नजीकच्या काळात या संस्थेच्या माध्यमातून MRI सुविधा देखील उपलब्ध होईल. दिनांक 15 ऑगस्ट रोजी होणाऱ्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार अमरीश पटेल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, हिरामन गवळी, रवी बेलपाठक आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील माजी महापौर प्रदीप करपे यांनी दिली.
असेल, एक्सरे काढायचे असतील आणि ह्या लॅबमध्ये 2200 टेस्ट होणार आहे. 2200 टेस्ट, त्या सर्व अतिशय मोठ्या टेस्ट आणि अतिशय छोट्या टेस्ट अशा सर्व टेस्ट होणार आहे. पण गोरगरीब जनतेकडं, एखाद्या गोरगरीब पेशंटकडं पैसे नसतात.
सामान्य कुटुंबातल्या व्यक्तींकडं त्यांना एक्सरे काढायला, CT scan करायला पैसे नसतात, म्हणून ते उपचार करू शकत नाही. म्हणून आम्ही हा एक चांगला प्रोजेक्ट या सर्वांच्या माध्यमातून आला होता. म्हणून मी महापौर असताना याचा मी सर्व नगरसेवकांनी, अतिशय महत्त्वाचं, सर्व नगरसेवकांनी एक मताने ठराव करून चांगल्या कामाला एक मताने ठराव केला आणि हे पास केलं. तर आम्ही dhule महानगरपालिकेची 4000 स्क्वेअर फूट जागा त्याला दिली, पण त्याला नाममात्र याच्याने बी देऊ शकत होतो, पण आम्ही रेडी रेकनरने कोणालाही काही त्रास व्हायला नको म्हणून रेडी रेकनर जो आहे त्याच्याप्रमाणे ते भाडं ठरवून त्यांना ती जागा दिली. या लॅबमध्ये असं आहे की छोट्या छोट्या तपासणी पण, आता आपण रक्त तपासायला जातो, जे तुम्हाला शासकीय दर तुम्हाला दिलेले ते 300 रुपये घेतात, इथे 30 ते 35% मध्ये होणार, 140 रुपये घेणार. रक्तगट तपासतो 100 रुपये घेणार, इथं 32 रुपयात होणार. असं हे सर्व तुम्हाला सांगतो, HIV taste 500 रुपये, इथं 150 रुपयात होणार. अशा ज्या टेस्ट आहे, CT scan आहे, CT scan हा 3500 पासून तर 9 ते 10 हजारापर्यंत आहे. 9 ते 10 हजारापर्यंतचा CT scan 30 ते 35% मध्ये होणार. म्हणजे समजा 3500चा CT scan 1100 रुपयात होणार आहे, तर 9000चा CT scan तुम्हाला 3200 रुपये. आणि अजून भविष्यामध्ये आम्ही महानगरपालिकेकडे जागा मागितली आहे MRIसाठी, MRI मशीनसाठी. MRI machine पण आपण कृष्णा डायग्नोस्टिकच्या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटलला आणलेलं आहे. त्याचं सुद्धा आपण याच पद्धतीने dhule महानगरपालिकेच्या लॅबमधून तिथं आपण पेशंट पाठवून ते तिथेही योग्य दरामध्ये त्यांना आपण पेशंटला मदत करू शकतो. असं 2200 टेस्ट असल्यामुळे आपण एवढं काही सांगू शकणार नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. विधानसभेच्या पायऱ्यांवर बसून घरपट्टी वाढ रद्द करण्याचं आंदोलन आमदार शहांनी केलं, परंतु ते केवळ राजकीय नाटक होतं. मुख्यमंत्र्यांनी फोनवरून बोलून वेळ मारून नेली, कोणतेही लेखी आदेश दिले नाहीत. मुख्यमंत्री शिंदे आणि आमदार शहांनी धुळेकर जनतेला फसविल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी केला आहे. स्टेशन रोडवरील राष्ट्रवादी congress भवनात घेतलेल्या पत्रकार परिषदेत रणजित भोसले म्हणाले की, धुळ्याच्या आमदारांनी वाढीव घरपट्टीला स्थगिती मिळाली, ती रद्द झाली, जुन्या दराने घरपट्टी लागू होईल असं सांगितलं, परंतु ते धादांत खोटं आहे. अशी कोणत्याही प्रकारची स्थगिती महाराष्ट्र शासनाने दिलेली नाही. तशा प्रकारची पत्रे महापालिकेला मिळालेली नाहीत. आमदार शाह हे ज्या 25 जुलै 2024च्या पत्राचा दाखला देत आहेत, त्या पत्रात फक्त महानगरपालिकेच्या अधिनियमातील तरतुदी, प्रचलित शासनादेश नियमानुसार योग्य ती कारवाई करावी असे म्हटले आहे. म्हणजेच वाढीव घरपट्टीला स्थगिती दिली असा आदेश पत्रात नाही. जुन्या दराप्रमाणे घरपट्टी घ्यावी अशी सूचनाही नाही.
मुख्यमंत्री आणि आमदारांनी धुळेकर जनतेची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. दोघांनी स्टंटबाजी करून धुळेकर जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले. मनपातील सत्ताधारी भाजपाने त्यांच्या सत्तेच्या काळात मालमत्ता करात अवाढव्य वाढ केली. घरपट्टीत 8 ते 10 पटीने वाढ केली. घरपट्टी कमी करण्यासाठी आमच्यासह इतर पक्षांनी देखील आंदोलने केलीत, परंतु भाजपाने घरपट्टीत कोणतीही सवलत दिली नाही. वलवाडी उपनगरात प्रमुख कार्यकर्त्यांनी संभाजीनगर हायकोर्टात याचिका दाखल केली, ती देखील फेटाळण्यात आली आहे. हद्दवाढ 10 गावांमधील आणि देवपुरातील हजारो मालमत्ताधारकांनी वाढीव दरानुसार मालमत्ता कर भरून टाकला आहे. उर्वरित लोकांना सुद्धा वाढीव दराप्रमाणेच घरपट्टी भरावी लागणार आहे. शहरातील ठराविक मालमत्तांना एक तर दुसऱ्या मालमत्तांना दुसरा कर असं होणं शक्य नसल्याचंही रणजित राजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं.
आता जे दिल्ली mumbai इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी 8 वर्षापासून मी संघर्ष करतोय, हा जे प्रोजेक्ट आहे कॉरिडॉर हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. राज्य सरकारकडे सर्व सर्वेक्षण, माहिती, मंजुरी होऊन त्या ठिकाणी प्रस्ताव प्रलंबित आहे. मंत्रिमंडळामध्ये बैठक घेणं आणि भूसंपादनाला सुरुवात करणं एवढंच एक काम बाकी आहे. या संदर्भामध्ये राज्य सरकार कधी निर्णय घेतो त्याची मी वाट पाहतोय. दुसरा विषय, ज्या नवनिर्वाचित खासदार धुळ्याचे आहेत शोभाताई बच्छाव यांच्याशी मी दोनदा बोललो. लवकरच ते आपली लोकसभेमध्ये दिल्लीमध्ये या संदर्भामध्ये विषय मांडणार आहे.
नाही, 499 कोटी जे कॉरिडॉरसाठी बजेटमध्ये दिले ते नेमकं काय?
499 जे करोड रुपये आहे ते कॉरिडॉर जो महाराष्ट्राभर आहे, म्हणजे त्याच्या dhule पण आलं, त्याचे जे काही सर्वेक्षण, मॅप तयार करणं, त्याची मंजुरीसाठी प्रयत्न करणं किंवा त्याच्यासाठी लागणारे इतर गोष्टी आहेत त्याच्यासाठी तो होल महाराष्ट्रासाठी मंजूर आहे आणि त्याच्यात dhule पण सहभागी आहे, धुळ्यावर पण खर्च होणार आहे. मी 4 दिवसापूर्वी जे महाराष्ट्रामध्ये कॉरिडॉरचं कार्यालय आहे DMICचं, त्या कार्यालयामध्ये सोनाली मुळे म्हणून अधिकारी आहेत उच्च, त्या अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं. त्यांचं म्हणणं आहे की मी राज्य सरकारकडे परत प्रस्ताव सादर करते आहे. त्यापूर्वी मी येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये मी याच्या एक स्थळ पाणी आहे, ज्याला स्थळ पाणी म्हणतो, जी जमीन आहे त्या जमिनीवर जाऊन स्थळ पाणी करणार आहे. लवकरच ते त्यांचा दौरा जाहीर करणार आहे धुळ्यामध्ये.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. आझाद समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष तथा उत्तर प्रदेशातील नगीना मतदारसंघाचे खासदार चंद्रशेखर आझाद यांची महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी पदाधिकाऱ्यांसोबत दिल्ली येथे भेट घेतली. या भेटीत महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तसेच अन्य प्रश्नांवर महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार देण्यासंदर्भातही या बैठकीत आढावा घेण्यात आला. येत्या सप्टेंबर महिन्यात खासदार चंद्रशेखर आझाद यांनी dhule जिल्ह्यात येणार असल्याचं महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांसोबत बोलताना सांगितलं.
खासदार चंद्रशेखर आझाद येणार असल्यानं dhule जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे. आझाद यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं कार्यक्रमांचं नियोजन केलं जात आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.